अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीची गरज आहे, त्यासाठी त्यांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना जी मी आत्ता सांगितली ती आपण देतोय. त्याचं नाव आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना आणि त्याच्यामध्ये आपण जवळपास ह्या सगळ्या कामाच्या करता मोफत वीज 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत देतोय, म्हणून 14,761 कोटी रुपयाचं अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देणार आहे. या अर्थसंकल्पातील विविध समाज घटकांच्यासाठी महत्वाकांक्षी नवीन योजना घोषित केल्या आहेत. राज्यातील सर्व योजनांचे लाभ लाभार्थ्यांच्यापर्यंत थेट पोचावेत यासाठी योजनांचे मूल्यमापन करून त्याचं सुसूत्रीकरण करण्यासाठी उच्चस्तरीय समिती देखील स्थापन करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं तिथं निधीची कुठली कमतरता कमी पडणार नाही. सन 2024-25 मध्ये जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत देखील 18,165 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. हा नियतव्यय गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 20% अधिक आहे. वार्षिक योजना 2024-25 मध्ये कार्यक्रम खर्चासाठी 1,92,000 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती उपाययोजना 15,893 कोटी रुपये आणि आदिवासी विकास योजना 15,360 कोटी रुपये नियतव्ययाचा समावेश आहे. सन 2024-25 मध्ये एकूण खर्चासाठी 6,12,293 कोटी रुपयाचा तरतूद प्रस्तावित आहे. महसूल जमा 4,99,463 कोटी रुपये आहे. महसुली खर्च 5,19,514 कोटी रुपये प्रस्तावित केलेला आहे. परिणामी 20,051 कोटी रुपये महसुली तूट अपेक्षित आहे. राज्याची राजकीय तूट आणि महसुली तूट, राजकोषीय उत्तरदायित्व व वित्तीय व्यवस्थापन कायद्याने निश्चित केलेल्या मर्यादेच्या आत ठेवण्यात शासन यशस्वी ठरले आहे. सन 2024-25 ची राजकोषीय तूट 1,10,355 कोटी रुपये आहे. राज्याच्या आर्थिक विकासासाठी आणि समाजातील सर्व घटकांच्या कल्याणासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल याची खात्री मी सभागृहाला देतो. आणि आता मी अर्थसंकल्पाचा भाग 2 कडे त्या ठिकाणी वळतो. मी आता अर्थसंकल्पाचा भाग 2 अध्यक्ष महोदय माननीय सभागृहासमोर सादर करीत आहे. सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी राज्याच्या स्वतःचा कर महसुलाचा सुधारित अंदाज 3,26,397 कोटी रुपये आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा स्वतःच्या कर महसुलाचे अर्थसंकल्पीय उद्दिष्ट 3,43,040 कोटी रुपये इतके एवढे निश्चित करण्यात आले आहे.
सर्वसामान्य नागरिकांना तसेच उद्योग व व्यापार केंद्राला दिलासा मिळावा म्हणून राज्यभर पेट्रोल व डिझेलवरील मूल्यवर्धित करात समानता आणण्यासाठी आवश्यकता होती आहे. त्या दृष्टीनं बृहन्मुंबई, ठाणे व नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील डिझेलवरील सध्याचा कर 24% वरून 21% करण्याचे प्रस्तावित आहे. तसेच पेट्रोलवर 26% वरून तो 25% असा कमी करण्या 25% कमी करण्याचा प्रस्ताव आहे. या बदलांमुळं नाही, बृहन्मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे हे तिथं जास्त होता, त्यांची सारखी तक्रार होती, तेही आता आपण एकसारखी करतोय. या बदलांमुळं ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर हा 65 पैसे व डिझेलचा दर अंदाजे 2 रुपये 7 पैसे प्रति लिटर स्वस्त होणार आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये 7 सशस्त्र सेना दल कार्यरत असून त्यापैकी सीमा सुरक्षा दल व केंद्रीय राखीव पोलीस दल यातील सशस्त्र जवानांना व्यवसाय कर भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. आता उर्वरित 5 दलातील म्हणजेच आसाम रायफल्स, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, भारत तिबेट सीमा पोलीस दल, राष्ट्रीय सुरक्षा रक्षक व सशस्त्र सीमा दलातील राष्ट्रीय कर्तव्य बजावणाऱ्या सशस्त्र जवानांना व्यवसाय कर भरण्यापासून सूट देण्याबाबत मी प्रस्तावित करीत आहे. याचा लाभ अंदाजे 12,000 जवानांना होणार आहे.